मित्रांनो गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे, त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून केळी, पपई, मोसंबी, डाळिंब, आंबा या बागांना ट्रीटमेंट देण्याचं काम करतो. आपण बघू शकता की आज परत एकदा आलो आहे आमचे धरणगाव तालुक्यातील शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, या बागेची खासियत अशी आहे की बापूंना आम्ही सांगून सांगून थकलो की सात आठ सात आठ फणी ठेवा, परंतु त्यांचा कॉन्फिडन्स होता की मला अकरा बारा फण्या दहा फण्या ठेवायच्या आहेत, तर त्यांनी दहा फण्यांच्या वर फण्या ठेवलेल्या आहेत. आणि या बागेचे प्रत्येक व्हिडिओ आम्ही आपल्याला व्हायरल केलेले आहेत, परंतु आता उत्पादन येण्याचे पण व्हिडिओ व्हायरल करायचे या दृष्टिकोनातून आम्ही सगळे लोक आलेलो आहेत. आणि आज योगायोग असा आहे की या बागेची राखण करणारे बाबा पण आहेत, बापूंचे सहकारी आहेत रोहिदास भाऊ, आणि दुसरे सहकारी आहेत ना स्वतः बापू आहेत. सो आपण ऐकूयात बापूंच्या तोंडून. बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू, तुम्ही तुमचं नाव सांगा सर्वात अगोदर.
कांतीलाल पाटील.
बापू, तुम्ही या बागेमध्ये सुरुवातीपासून आपली त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतात आणि आज आपण पंचवीस दिवसाच्या पावसानंतर इथे व्हिजिट द्यायला आलोय.
हो. हो.
तुम्हाला काय वाटतंय बापू, हा बाग कसा वाटतोय, काय डेव्हलपमेंट वाटते?
हे आपण खोड लावलेलं होतं.
हां,
खोडचं ही केळी,
बर
हे ते हे आपले त्याचे पंजे, हे आपले दहा पंजे येतील.
बर बर.
हे खोडचं केळ.
बाबा तांबाडे. बघा मित्रांनो, दहा फण्या त्यांच्या आहेत, ज्यांनी फक्त दहा सांगितल्या पण अकरा फण्याच्या आसपास त्या दिसत आहेत आम्हाला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा.
दहा अकरा दहा अकरा फण्या आहेत मित्रांनो. बघा, तरी सुद्धा समाधानी आहेत. वादळ जवळपास बारा ते चौदा इंच आज दिसत आहे.
हो.
मी त्यांचे सहकारी आदरणीय रोहिदास भाऊ यांना पण सांगतो. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
भाऊ, तुमचे बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये खूप छान बोललेले पण आहेत.
हो दादा,
आजही तुम्ही तुमचं मनोगत आम्हाला सांगा की या बागेमध्ये तुम्हाला काय वाटतं.
मनोगत असं आहे सर, ही केळी बघून एकदम छान वाटतंय. आणि बहुतेक लोक आम्हाला म्हणत होते सात किंवा आठ, सात किंवा आठच फण्या ठेवायच्या. आम्ही आमच्या मनमानीने हे बघा कुठे नऊ, कुठे दहा, कुठे अकरा, कुठे बारा अशा फण्या ठेवलेल्या आहेत. आणि रिजेक्ट तुमच्या समोर आहे. केळीचा कलर, वादा आणि घड हे तर तुम्ही लाईव्ह बघताय. लाईव्ह बघल्यानं तुम्ही पण आनंद घ्या आणि आम्हाला कितला आनंद होतो हे आम्हालाच माहिती आहे आता.
क्या बात है.
त्याच्यामुळे झाड पण जसं तसं वाटतंय, झाडाचा बुंदा पण तसा तसा दिसतोय.
कलर पण भारी आहे बुंद्याचा पण, आणि केळीचा कलर तर एकदम अतिउत्तम आहे.
तुम्ही तिकडे बुंदा मोजला, तो बुंदा किती बिल्लास म्हटले तुम्ही?
हा, तो बुंदा आला पाच बिल्लास.
म्हणजे पाच नवा पाचा पंचेचाळीस. मित्रांनो, जवळपास बेचाळीस ते पंचेचाळीस इंचाचा बुंदा त्यांचा.
आणि विशेष म्हणजे ते झाड आमचं बांधावरचं होतं आणि बाजूला लेमाचं झाड आहे.
अच्छा, अरे
त्याचा जेव्हा बुंदा मोजला आम्ही तर आम्हाला शॉक लागला, म्हणता अरे वा क्या क्वालिटी आहे.
<laughs> मित्रांनो बघा, इथे बाबा पण आहेत. बाबा, तुम्ही सुरुवातीपासून तुमचे धन्यवाद, खूप छान निगा राखली आणि आज आपलं उत्पादन येणार आहे एक ते दीड महिन्यात. बाबा, तुम्हाला कसं वाटतंय बागेमध्ये काम करताना?
चांगलं वाटतंय.
औषधी सोडल्यानंतर रिझल्ट किती दिवसांनी दिसतो बाबा?
दहा बारा दिवसानं
रिझल्ट दिसतो. आणि क्वालिटी कशी वाटते बागेची?
हिरवट वाटते.
पहिलेपासून क्वालिटी अशीच आहे का काही कमी झाली होती?
हे असे घालवते.
अशीच आहे ना? बाबा इथे पहिलेपासून निगा राखत आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की आम्ही सिलेक्टेड झाडं दाखवतोय, म्हणून मी बापूंना विनंती करेल की तुम्ही तुमच्या पद्धतीने झाडं दाखवा, असं सरळ पण दाखवा, असे पण दाखवा.
हे बघा इकडे.
इकडे चला ना, सरळच चला ना, काही अडचण नाही.
चल
सगळेच झाडं एक समान आहेत बापूसाहेब आपले.
चल, हे बघा, हे हे आले आपले दहा बारा पाण्या.
<laughs> बघा मित्रांनो,
हे पण बघू शकतात तुम्ही, हे पण छान आहे.
बघा मित्रांनो, बघू शकतात. अं,
हे हे आले,
परत परत हा गड बघू शकतात.
क्या बात आहे.
त्याच्यानंतर हा आहे इकडे.
अजूनही केळी तयार व्हायला मला वाटतं दोन महिने तरी घेईल असं वाटतंय.
हो.
पण बघा मित्रांनो, बाग खूप छान तयार झालेला.